नमस्कार. समज, गैरसमज, भ्रम दूर करा, शंका तुमच्या दूर करा. समज, गैरसमज, भ्रम दूर करा, तुमच्या शंका दूर करा. जसं आपलं पहिलं ट्युशन होतं, जसे आपले पहिले क्लासेस होते, जसे पहिले दर्जेदार, उत्तम, परफेक्ट क्लासेस होते, तसेही आताही आहेत, तसेसुद्धा आताही आहेत. म्हणून तुमच्या मनातले गैरसमज, भ्रम दूर करा, तुमच्या शंका दूर करा. पहिल्याप्रमाणेच आताही दर्जेदार शिक्षण आहे. बेसिकचे सर्व प्रकारचे शिक्षण आहे. आताही दर्जेदार नंबर 1 क्लासेस आहेत. म्हणून तुमच्या मनात कोणताही गैरसमज करू नका, कोणताही भ्रम करू नका, कोणताही समज करू नका. माझं चॅनल जरी असलं, माझे 2 चॅनल जरी असले, मी व्हिडिओ जरी करीत असलो, या गाणे, कविता, इतर व्हिडिओ जरी करीत असलो, तरी माझं या ट्युशनकडे, क्लासेसकडे दुर्लक्ष नाही. पहिलंही नव्हतं, आताही नाही, होणारही नाही. म्हणून क्लासेसकडे माझं कधीच दुर्लक्ष होणार नाही. कारण क्लासेस हे फार महत्त्वाचे आहेत. मला मुलांना शिकवायला आवडतं, माझी आवड आहे, माझा छंद आहे. म्हणून या क्लासेसकडे कधीच दुर्लक्ष होणार नाही, झालंही नाही, होणारही नाही. म्हणून मनातले गैरसमज, भ्रम दूर करा, काढून टाका. मनातले गैरसमज, भ्रम काढून टाका, कारण ट्युशनकडे दुर्लक्ष होणार नाही. जरी मी व्हिडिओ करीत असलो, या अनेक प्रकारचे व्हिडिओ, अनेक विषयावरचे व्हिडिओ करत असलो, तरीही या ट्युशनकडे, या क्लासेसकडे दुर्लक्ष होणार नाही. हे व्हिडिओ करणे, कविता लिहिणे, गाणे लिहिणे, शेरशायरी लिहिणे, गझल, सुविचार, चारोळी हे माझा छंद आहे. हा माझा छंद आहे. म्हणून या छंदापोटी मी हे करत असतो. माझा मेन उद्देश ट्युशन घेणे, क्लासेस घेणे हा आहे. म्हणून क्लासेस घेणे हा माझा मूळ उद्देश आहे.
म्हणून तुमच्या मनातले गैरसमज काढून टाका. जसं पहिली टीचिंग होती तशी आता आहे, आता आहे. म्हणून आपल्या मुलांना ट्युशनला पाठवा, जरूर पाठवा. पहिली ते दहावीपर्यंत आपले ट्युशन आहेत, दर्जेदार, उत्तम, चांगल्या प्रकारचे क्लासेस आहेत. आपल्या ट्युशनमध्ये बेसिक घेतलं जातं, चांगल्या प्रकारचं बेसिक घेतलं जातं. मराठी, गणित, इंग्लिश या विषयाचं बेसिक उत्तम प्रकारे, चांगल्या प्रकारे शिकवलं जातं, मुलांना घडवलं जातं, त्यांच्या प्रश्नाचं निराकरण केलं जातं आणि समजेपर्यंत त्यांना सांगितलं जातं. म्हणून कडक, दर्जेदार, उत्तम प्रकारचं आपलं ट्युशन आहे, आपले क्लासेस आहेत. तुमच्या मनात असा समज आणू नका, असा भ्रम करू नका की आता सर ट्युशनकडे लक्ष देणार नाहीत, कारण ते आपल्या व्हिडिओ करण्यातच गुंतलेले आहेत, व्हिडिओ करण्यातच बिझी आहेत, म्हणून आता ट्युशनकडे लक्ष देणार नाहीत, त्यांचं ट्युशनकडे दुर्लक्ष झालेलं आहे. असा भ्रम, असा गैरसमज करू नका. कारण मी व्हिडिओ करतो, कविता असो, गाणे असो, काही असो, जे जे काय मी करतो तो फावल्या वेळात करतो, ते फावल्या वेळात करतो, रिकाम्या वेळात करतो. रिकामा वेळ घालवण्यापेक्षा, रिकामा वेळ वाया घालवण्यापेक्षा मी त्या वेळेत माझे व्हिडिओ काही असो, माझी कविता असो, काही असो, ते मी करत असतो. ट्युशनच्या वेळेस ट्युशन असतं आणि व्हिडिओच्या वेळेस व्हिडिओ असतो. म्हणून असा गैरसमज करू नका, अशी शंका करू नका, असा भ्रम बाळगू नका की मी आता ट्युशनकडे दुर्लक्ष करायलो, हे मनातून काढून टाका. जसं पहिलं ट्युशनकडे लक्ष होतं, जसे पहिले क्लासेस होते तसे आत्ताही आहेत. म्हणून ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस जसे पहिले दर्जेदार होते, उत्तम होते, तर तेही आताही आहेत. म्हणून मनात गैरसमज कोणताही करू नका, भ्रम कोणताही करू नका. तुमच्या मनातला भ्रम, गैरसमज, शंका काढून टाका. आपले उन्हाळी बॅचेससुद्धा आहेत. उन्हाळी बॅचेससुद्धा आपण घेतो. सरासरी ट्युशनला मी सुट्टी देत नाही. काही अडचण आली तरच सुट्टी देत असतो. आणि मन लावून सविस्तरपणे, पद्धतशीरपणे, व्यवस्थितपणे समजेपर्यंत मुलांना सांगितलं जातं, त्यांच्या प्रश्नाचं निराकरण केलं जातं, त्यांना सर्व प्रकारचं बेसिक शिकवलं जातं. मराठीचं पूर्ण वाचन, लिखाण सर्व काही शिकवलं जातं, पूर्ण व्याकरण शिकवलं जातं.
इंग्रजीतसुद्धा वाचन, लिखाण, पूर्ण व्याकरण शिकवलं जातं. गणितातसुद्धा बेसिकपासून शिकवलं जातं. म्हणजे मराठी, गणित, इंग्लिश हे बेसिकपासून शिकवलं जातं. म्हणजे ABCDपासून ते परफेक्टपर्यंत या तिन्ही विषयाचं शिकवलं जातं. गणिताचं बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, लसावी, मसावी, वर्गमूळ, शेकडेवारी, नफा तोटा, सरासरी, संख्या, कसोट्या, चिन्ह, जे ज्या काही बाबी असतील त्या सर्व प्रकारच्या शिकवल्या जातात. आणि मराठीमध्ये सुद्धा वाचता येणे, लिहिता येणे, बोलता येणे, समजणे, व्याकरण, पूर्ण प्रकारचं ग्रामर शिकवलं जातं. इंग्रजीतसुद्धा वाचता येणे, लिहिता येणे, बोलता येणे, समजणे या सर्व प्रकारचं शिकवलं जातं. इंग्रजीचं मुळापासून शिकवलं जातं. मराठी नावे इंग्रजीत कशी तयार करायची, इंग्रजी नावे मराठीत कशी तयार करायची, त्याच्यानंतर मग वाचन कसं करायचं, लिखाण कसं करायचं, या सर्व प्रकारचं ज्ञान दिलं जातं. मराठी वाक्य इंग्रजीत कशी बनवायची, ट्रान्सलेशन कसं करायचं, हे सर्व प्रकारचं शिकवलं जातं आणि पूर्ण व्याकरणसुद्धा शिकवलं जातं. म्हणून आपल्या ट्युशनला मुलांना पाठवा. तुमचा पाल्य, तुमचा मुलगा परफेक्ट होऊन जाईल, त्याचं बेसिक पूर्ण होऊन जाईल. बेसिकच नाही तर सर्व प्रकारचं ज्ञान या ट्युशनमध्ये दिलं जातं. एक जनरल नॉलेज दिलं जातं. केवळ पुस्तकी ज्ञान नाही तर जीवनाविषयक मार्गदर्शनसुद्धा केलं जातं. अनेक बाबीविषयी, अनेक विषयाविषयी मार्गदर्शनसुद्धा केलं जातं. केवळ हे पैशापुरतं ट्युशन नाही, केवळ हे पैसा कमवण्यासाठी ट्युशन नाही, तर लेकरांचा विकास व्हावा, मुलांचा विकास व्हावा, मुलं घडवावीत, मुलं घडावेत, त्यांचे जीवन सुंदर व्हावे, त्यांचे जीवन रंगमय व्हावे, त्यांचे जीवन भव्यदिव्य व्हावे, त्यांना कळावं, त्यांना समजावं, त्यांना ज्ञात व्हावं, त्यांना आपल्या जीवनाविषयी कळावं, याविषयी मार्गदर्शन केलं जातं. जीवनाविषयक मार्गदर्शनसुद्धा या क्लासेसमध्ये केलं जातं. कडक असं हे ट्युशन आहे आणि माफक दरामध्ये, कमी फीमध्ये, गरिबांसाठी उत्तम चांगलं, एकदम माफक फीमध्ये, एकदम कमी दरामध्ये हे ट्युशन आहे. या ट्युशनची फी जास्त नाही, एकदम कमी फीमध्ये हे ट्युशन आहे. म्हणून ट्युशनला मुलांना पाठवा. पहिली ते दहावीपर्यंत ट्युशन आहे. मराठी, गणित, इंग्लिश या विषयाचं पहिली दहावीपर्यंत हे ट्युशन आहे. दर्जेदार उत्तम असं प्रकारचं ट्युशन आहे. म्हणून मनातले गैरसमज काढून टाका, मनातला भ्रम काढून टाका, मनातल्या शंका काढून टाका आणि ट्युशनला बिनधास्तपणे मुलांना पाठवा.
योग्य वेळेत, योग्य दर्जात, कमी दरात हे ट्युशन आहे. चांगल्या प्रकारचे, उत्तम प्रकारचे, दर्जेदार हे ट्युशन आहे. या ट्युशनमध्ये सर्व प्रकारचं घेतलं जातं, सर्व प्रकारचं ज्ञान दिलं जातं. म्हणून कृपया पालकांनो, तुमच्या मनातला भ्रम, गैरसमज, शंका दूर करा. खूप लोकांना वाटतं किंवा खूप लोकांच्या तोंडून मी ऐकलेलं आहे की आता होळकर सर ट्युशनकडे दुर्लक्ष करत आहेत, त्यांचं ट्युशन घेण्यात मन नाही, ते आता व्हिडिओच्या नादी लागलेले आहेत, चॅनलच्या नादी लागलेले आहेत, गाणे कविता बनवण्याच्या नादी लागलेले आहेत, असं खूप लोकांचं म्हणणं आहे, खूप लोकांच्या तोंडून ऐकलेलं आहे. परंतु हे व्हिडिओ करणे, हे कविता करणे, गाणे करणे, लिहिणे, या म्हणणे, या चॅनल, हे माझा छंद आहे, हे माझा छंद आहे, हे माझं जरूर नाही, गरजेचं नाही, हे माझा छंद आहे, ही माझी हॉबी आहे. म्हणून हे फावल्या वेळात, रिकाम्या वेळात मी करत असतो. परंतु ट्युशनच्या वेळेस फक्त ट्युशन असतं आणि या व्हिडिओच्या वेळेस फक्त व्हिडिओ असतो. रिकाम्या वेळात काय करावं, रिकामा वेळ कसा घालावा? कारण रिकामा वेळ असला की माणसाच्या मनात अनेक विचार येत असतात, अनेक वेगळे विचार येत असतात. म्हणून या विचारांना कसं बांधून ठेवायचं, विचारांना कसं बांधून ठेवायचं ते मी करत असतो. म्हणून या फावल्या वेळात, या रिकाम्या वेळात मी व्हिडिओ करत असतो. रिकाम्या वेळात मी माझ्या चॅनलचं काम करत असतो. म्हणून या चॅनलचं आणि ट्युशनचं काही घेणं देणं नाही. चॅनलचा वेळ वेगळा आहे, या व्हिडिओसाठी वेळ वेगळा आहे आणि ट्युशनसाठी वेळ वेगळा आहे. माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ट्युशन आहे. माझ्यासाठी सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे ट्युशन आहे. म्हणून ट्युशन ही माझं मेन उद्देश आहे. मुलांनी घडवावं, मुलांनी घडावं, सुंदर व्हावं, त्यांचं जीवन सुंदर व्हावं, त्यांना सर्व कळावं, समजावं, यासाठी हे ट्युशन आहे. म्हणून मनातले भ्रम, गैरसमज, शंका दूर करा. मनात कोणताही भ्रम आणू नका, कोणतीही शंका आणू नका आणि बिनधास्तपणे लेकरांना ट्युशनला पाठवा, ट्युशनला पाठवा आणि तुमच्या मनातले भ्रम वगैरे काढून टाका. मुलांना तुमच्या परफेक्ट करता, मुलांना तुमच्या परफेक्ट करी. या ट्युशनमध्ये तुमच्या मुलांना परफेक्ट केलं जातं. त्यांचे कोणतेही अडचणी असतील, कोणतेही प्रश्न असतील, त्या प्रश्नाचं निराकरण केलं जातं. त्यांचा बेसिक पाया पक्का केला जातो, सर्व गोष्टी पक्क्या केल्या जातात. म्हणून मुलांना बिनधास्तपणे ट्युशनला पाठवा. उन्हाळी बॅचेससुद्धा आहेत. आपले ट्युशन नेहमी असतात, बारमाही ट्युशन असतात, ट्युशनला सुट्ट्या नसतात. फक्त उन्हाळ्यामध्ये काही 10-15 दिवस सुट्ट्या असतात.
यानंतर मात्र ट्युशनला सुट्टी नसते. फक्त ट्युशनला बुधवारी सुट्टी असते, बाकी मग नंतर सुट्टी नसते. म्हणून हे आपले ट्युशन नेहमीच चालणारे आहेत, हमेशाचे ट्युशन आहेत. म्हणून ट्युशनला बिंदासपणे पाठवा, बिंदासपणे पाठवा, बिंदासपणे पाठवा. आपल्या पाल्यांना बिंदासपणे पाठवा आणि आपल्या पाल्यांचा विकास करा, आपल्या मुलांचा विकास करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.